काय रे, काय म्हणतोयस? काय?
4चा अलार्म बंद कर.
बरं, डॅडीला सांगते. झोप बाळा, 11:30 वाजलेत, 11:30 वाजलेत, झोप.
उद्याचा झोप आहे.
मला वेळ आहे झोपायला, लाडू बनवायचेत. आता जवळपास 11:30 वाजलेत, दिसत असेल तुम्हाला इथं मोबाईल, सॉरी घड्याळात बरोबर 11:30 वाजलेत आणि मला बनवायचेत आता बेसन लाडू. तर आता बेसन लाडू बनवायचं म्हटलं तर बराच वेळ जातो आहे, कारण एकदम गॅस कमी ठेवून बेसन पीठ भाजून वगैरे घ्यावं लागतं. काय माहिती आता किती वाजतेत. तर आता ह्याची रेसिपीसुद्धा अपलोड करणार आहे. कंटाळा तर एवढा आला आहे, दिवसभर आज एवढी दगदग झाली आहे, खूप काम होतं, त्यामुळे जीव दमून गेल्यासारखं झाले. तरी पण म्हटलं आता सगळ्यात अगोदर बेसन लाडू बनवावे, गोडापासून सुरुवात करावी. चला आता बेसन लाडूची रेसिपी बघा. आली आता किचनमध्ये आणि गॅस मी घेतला आहे खालीच, कारण पाय एवढे दुखायला लागलेत आज. आणि मध्यंतरी तर तुम्ही पाहिलंच होतं की वेरिकोज वेन्सचा त्रास झाला होता मला, त्यामुळे जास्त वेळ पण उभा राहून स्वयंपाक वगैरे नाही जमत. आणि स्वयंपाक करते कसा तरी, पण असं जास्त जर कंटिन्यू जर उभा राहायचं म्हटलं तर पाय दुखतात, त्यामुळे चला ब्लॉग कंटिन्यू पाहत राहा, रेसिपी शेअर करते तुमच्याबरोबर. या अगोदरसुद्धा माझ्या रेसिपी चॅनेलवरती बऱ्याच अशा वेगवेगळ्या प्रकारच्या लाडूच्या रेसिपीज मी अपलोड केलेल्या आहेत. आणि आज अगदी थोडंसं म्हणजे कमी तूप वापरून बेसन पिठाचे लाडू कसे बनवायचे ही रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करते. तर साधारण एक अर्धा किलो बेसन पिठाचे लाडू मी बनवून दाखवते. आणि सुरुवातीला जास्ती तूप न घालता थोडंसं साधारण एक 2 चमचे तूप मी घातलेलं आहे. तूप आळलेलं असल्यामुळे असं दिसतंय बा. तूप चांगलं गरम होऊन द्यायचं आणि गरम झालं की कढईमध्ये सगळ्या कढईला लावून घ्यायचं तूप, म्हणजे व्यवस्थित बेसन पीठ खाली न चिकटता भाजलं जातं. आणि रेसिपी संपूर्ण पहा, खरंच खूप छान रेसिपी आहे. 2 मोठ्या वाट्या गच्च भरून बेसन पीठ घातलेलं आहे.
गॅसची फ्लेम कमी ठेवूनच बेसन पीठ भाजून घ्यायचं आहे, नाहीतर करपण्याची शक्यता असते. आता आज ही रेसिपी बनवते खरं, पण एडिटिंग करून वगैरे तुमच्यापर्यंत कधी हा व्हिडिओ होतो आहे काय मी सांगू शकत नाही, कारण दीपावली म्हटलं की कामाची खूप घाई गडबड आणि पाहुण्या रावळ्यांची ये जा वगैरे. एडिटिंगला वेळ भेटला तर लवकर रेसिपी अपलोड करेन, नाहीतर 1-2-3 दिवस तरी लागतील. अजून एक वाटी भरून बेसन पीठ यामध्ये मी घातलेलं आहे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित चांगलं हे भाजून घेते. तर इथे बघा मोठी पाऊण वाटी मी तूप घेतले आणि तूप असं थोडंसं गरम करून घेतले कारण आळलेलं होतं. आणि इकडे बेसन पीठ भाजून घेते. अगोदर पण थोडंसं तूप घातलेलं होतं यामध्ये. आणि याला कलर छान येण्यासाठी थोडीशी हळद घालणार आहे बेसन पिठामध्ये पाव चमचा, पण हळद आत्ताच नाही घालायची, नंतर घालायची. बेसन पीठ भाजताना ना अशा गुठळ्या होतात बघा. मग काय करायचं, झाऱ्या घ्यायचा आणि झाऱ्याने असं भाजत भाजतच गुठळ्या फोडून घ्यायच्या, नाहीतर आतमध्ये पीठ कच्चं राहतं तसंच. आणि लाडू ना व्यवस्थित पीठ जर भाजलं ना तर खमंग टेस्टी लागतात, त्यामुळे पीठ भाजताना असं काळजीपूर्वक भाजून घ्यायचे. तर सगळ्या गुठळ्या अशा फोडलेत. एकदम सगळं तूप नाही घालायचं, थोडं थोडंसं तूप घालूनच पीठ भाजून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित चांगलं ते भाजलं जातं. अजून बराचसा फराळ बनवायचा आहे आणि सुरुवातीला मी गोडाचा पदार्थ करायचा यासाठी थोडेसेच बेसन लाडू बनवते, कारण वेळ पण खूप झाला आहे. जास्तीचं करत बसायचं म्हटलं तर रात्री 2-3च वाजतील, त्यामुळे म्हटलं थोडेसे बनवावे आणि नंतर वेळ भेटेल तसं हळूहळू हळू एक एक आयटम बनवत जावं. तर बघा पीठ भाजलेला खमंग असा सुवास यायला लागला आहे चांगला आणि याचा कलर पण हलकासा चेंज झाला आहे बघा, थोडासा लालसर कलर दिसतोय. अजून याच्यात गुठळ्या तयार झाल्या. पुन्हा मी झाऱ्याने गुठळ्या व्यवस्थित फोडून घेते. आणि तुम्ही दीपावलीची तयारी केली का नाही किंवा पहिल्यांदा कोणता पदार्थ बनवला कमेंटद्वारे नक्की कळवा. थोडं थोडं करत सगळं तूप यामध्ये घालून व्यवस्थित चांगलं पीठ भाजून घेतले आणि पिठाला पण बघा असा जरासा ओलसरपणा आल्यासारखं दिसत आहे. एकदम मस्त खमंग असा सुवास यायला लागला की गॅस बंद करायचा. आणि जरी गॅस बंद केला तरीसुद्धा कढईमध्ये पीठ व्यवस्थित मिक्स करत राहायचं, कारण कढई गरम असते आणि बेसन पीठ एकदम करपण्याची शक्यता असते. तर मला अर्धा किलो बेसन पिठासाठी पाऊण वाटी म्हणजे मोठी पाऊण वाटी तूप लागलेलं आहे. आता हे कढईमध्ये थोडा वेळ एक 5 मिनटं असंच ठेवणार आहे. गॅस तर मी बंद केलेलाच आहे. लाडूला चांगला कलर येण्यासाठी अगदी थोडीशी हळद घालायची. लगेच थंड व्हावं यासाठी ताटामध्ये काढून घेतलं आणि याचा स्वाद खमंगपणा वाढण्यासाठी 1 चमचाभर विलायची पावडर घालायची यामध्ये. 3 वाट्या बेसन पिठासाठी 1 वाटी गच्च भरून पिठी साखर घातले. आता गोडाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. एखाद्याला जास्त गोड लाडू आवडतात, एखाद्याला जरासे सपक आवडतात, मग त्या हिशोबाने तुम्ही साखर घालू शकता. पण मी हे जे लाडू बनवलेले आहेत अगदी योग्य प्रमाणात साखर झालेले आहे. पीठ जर असं गरम असतानाच पिठी साखर घालायची, जास्ती पण थंड होऊ देऊ नका. आणि हाताला पोळू नये यासाठी झाऱ्याने मिक्स करायचे आणि थोडंसं थंड वाटलं की मग असं हाताने मिक्स करून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित चांगलं हे मिक्स पण होतं आणि एकसारखं मिश्रण तयार होतं. मिक्स करून झालं की लगेचच लाडू बांधायला घ्यायचे. थंड झाल्यानंतर व्यवस्थित लाडू बांधता येत नाहीत, कारण कमी तुपाचा वापर करून ही रेसिपी बनवली. बघा एकदम मस्त असे लाडू झालेत आणि कंटाळा तर एवढा आलाय ना, झोप काय आवरेना. पण 2-3 दिवस झालं कमेंट येत आहेत की बेसन पिठाचे लाडूची रेसिपी दाखवा, त्यामुळे मग म्हटलं ही रेसिपी नक्की शेअर करावी तुमच्याबरोबर. आणि लाडू किती छान झालेत पहा.
तर अशाच पद्धतीने सगळे लाडू मी पटापट बनवून घेते. तोपर्यंत तुम्हाला एक काम करायचं आहे, चॅनेलवरती जर कोणी नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. माझ्या चॅनेलवरती तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे ब्लॉग नक्कीच पाहायला भेटतील. आणि खमंग मराठमोळी चव हा आपला रेसिपी चॅनेलसुद्धा आहे, त्यावरती सुद्धा नवीन जुन्या पारंपरिक अशा बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीज मी अपलोड करत असते. तर नक्की वेळात वेळ काढून रेसिपीसुद्धा पहा, खूप छान रेसिपीज असतात. आणि उद्यापासून तुम्हाला दीपावलीचे ब्लॉग पाहायला भेटतील, इकडची दीपावली कशी असते किंवा आम्ही कशा पद्धतीने साजरी करतो ते. तर बघा, बोलत बोलत एवढे लाडू बांधून झालेत. कशी वाटली मग ही रेसिपी? थोडीशी जरी आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि लाडू किती मऊ झालेत बघा, अगदी सहज थोडंसं जरी प्रेस केलं तरी लगेचच तुटतोय. एकदम मऊसूद असे लाडू झालेत, अजिबात कठीणपणा वगैरे नाही आहे. तर मग कमीत कमी तूप वापरूनसुद्धा अशा पद्धतीचे बेसन लाडू आपण नक्कीच बनवू शकतो. चला तर मग लवकरच भेटूया अशाच नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये. गुड नाईट, शुभरात्री सर्वांना.